लय वांगाळ रे, लय वांगाळ म्हातार. कटा कटा गुडग करत्यात. कुठली कुठली हाडकं वाचत काय कळ सुद्धा नाही. लय बेकार बाबा. आणि आम्ही तरुण होतो तर म्हातारी माणसं आशीर्वाद द्यायची, म्हातारे हो कशाला मरायला तर व्हायचंय का?
चमायला पोत चालले कोण चालतंय कोण की ढेपर दामवांना तर नाही. ओ दामवांना, दामवांना, इकडे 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 या या सावकाश.
रामे काय रे? काय रामे दिसतोय. आलो आलो आलो, थांब आलो. अरे थांब, आलो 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 आलो.
ये.
तुझ्यासारखं नाही मला चालू येत लागा.
दामवांना बसा.
अहो
दामवांना तब्येत लयच वागाळ केली.
काय सांगायचं आता तुला, पहिल्यासारखं आपल्या हातात काय राहिलंय?
का पहिल्यासारख्या पाच भाकरी जात नाहीत का आता?
अरे तीन दिवस झाले चहा मिळाला प्यायला आणि तू भाकरीच्या गोष्टी करायला लागला.
खरं म्हणतो काय? आणि पहिला तू पटका घालायचास रे, आणि आता टोपी वापरतो काय दिसना पण लांबून ओळखू ना काय होईना.
अरे शेवंतबाई काय नाचती का?
काय शेवंतबाई सातार खरी वा, एकदम फक्कड.
आणि तिचा नाच इतका आवडला मला, असा डोक्याचा पेटा काढला आणि वर फेकला, महागाडी आलाच नाही बघ.
आलाच नाही होय.
मग टोपी वापरायला लावलं.
तुला लय किडा रे, फेट उधळीचीन पैसे उधळलं हा, आणि आता वाचलं बोंबलत.
करायला अरे केलं सारं लेकरांचे नाव आहे म्हणून लेकर सांभाळते. कायच काय आलंय, कोण नाही रे कुणाचं. ते तुकाराम बाबा तवा सांगून गेला, नाही कुणाचं कुणी आणि जाशीन येड्या निघून माझं माझं म्हणून बहीण कोणाची आणि भाऊ कोणाचा, कोण कोणाचं, कोणी कोणाचं नसतं लागत.
माया झंझाळ सगळं काय खरं आहे कोणाचं?
काय नाही काय नाही. हे म्हातार पण नसाय पाहिजे, लय अवघड आहे म्हातार.
अरे काय सांगायचं दामांना, तुझी तीच माझी गत. माझी माली गेली रे, लय माझ्या जीव लावायची.
होता होता
मला म्हणायची तुमच्यासाठी काय पण.
आला का?
लय कष्ट केलं माझ्यासाठी तिने.
होईल आता.
आता लेकर सांभाळणार, सून सांभाळणार.
हम्म अवघड आहे बाबा.
हा. अरे पन्नास रुपये बीपीच्या गोळ्याला लागत्यात, ती सुद्धा वेळ भेटत नाही.
हा.
एकटा पडलो का बोलायला लागलं की धाप लागते कधी कधी.
हम्म.
पण असं तुझ्यासारखी मित्र भेटली म्हणजे बरं वाटतंय.
अरे तुझ्यासारखा मित्र भेटला तेवढा जीवाला आधार मिळतो, नाही तर काय रे दुनियामध्ये दुसरं? काय नाही. हा.
तू आला, असा बसला, बोलला, लय बरं वाटतंय बघ.
हा.
आता दिवस जात नाही बघ.
हा. घालवायचं बाबा.
असंच खेळत असं जातात दिवस. तू आला, दोन गोष्टी बोलतो इकडं तिकडं, तरुणपणात जे काय केले गोष्टी त्या आठवत्यात, आपली मैत्री आठवती.
आता आता दिवस मावळतीला गेला, आता काय राहिलं आपलं?
आता काय कर
काय नाही. असं ह्याची पोर कसे सोर नका.
पोरं ऐका ना आता.
तीन दिवस झालं मला चहा दिला नाही. सांगायचं कुठं, आपलंच दात आणि आपलंच ओठ. लय अवघड असतो बाबा. आई बाप गेलो ना विषय संपला.
बरं दामांना अप्पाची आठवण येते रे.
काय होईल का? लय दिवस झाला का गाठ भेटत नाही त्याची. होईल काय आता?
पोरगा असतो कुठं तरी म्हणे परदेशात.
कशाचं काय परदेसन काय नका. लय गप्पा मारायला लागा, लय आनंद. जरा गावात पिढ वाटलं, माझा पोरगा अमेरिकेत हाय, अमेरिकेत हाय, अमेरिकेत. काय उपयोग आहे रे त्या अमेरिकेच?
ते आपण फिरायचो, कॉलेज केलं एकत्र, हा पुण्याच्या माग फिरलो, काय काय उद्योग केलं, एकमेकांच्या सुखदुःखात राहिलो आपण.
हा, त्या चमकीच्या माग लागला होता तो.
हा. काय ती चिवडी मला पण आवडत होती.
किती तारीख आहे रे आज?
हे बघ असं होतं बघ. आता काय वयोमानानुसार तारखा लक्षात राहत नाही काय नाही.
अं,
आता काय कुणाला भेटायला जायचंय का काय तारीख आणि वार आणि काय.
नाही ते बरोबर. अरे आज एकोणतीस तारीख आहे.
हा,
अं,
एकोणतीस मार्च.
अरे एकोणतीस मार्च संपल्या, आजच झाला होता.
काय आपण त्याचा वाढदिवस साजरा करायचो, काय
काय बडे कसाठी करतात ना आता पोर. हा.
करायचो राव, गाडीवर फिरायचो. हा.
काय? जायचं कधी? हा? अरे लय योगा एक साथ असा असा आहे असं यावं परत यायचं नाही. आईला काय होऊ दे का आईला.
नेमकं ह्यात काय नाही बरं. काहीतरी उलाढाल करू गाड्या.
काहीतरी करू आणि त्याचा वाढदिवस आपण साजरा करू.
उद्या मेलं तर त्याच्या आईला म्हणता तरी मरायच्या आधी काहीतरी चांगलं काम करून गेलं.
बर बर, असं करायचं.
हा.
किती वय होऊ दे, पण जर जगायचं असेल तर आपल्यातलं जे लहान बाळ आहे ते मरू द्यायचं नाही बघ.
हा. हा. अरे ती तर आहेच गेला का, तुमच्यासारखी दोन चार दोस्त आहेत म्हणून जगू वाटतंय, नाही तर काय जगण्यात अर्थ आहे काय सांग बरं? हा, मरायसाठी जगत आहे त्याच्या आईला काय जीवनाचा अर्थ आहे का? हा, मरणाची वाट बघायची त्यासाठी जगायचं काय जीवन म्हणतात का? ए, बरं असू दे.
जेवढं काय अजून जगायचं ना ते असंच हसत खेळत जगायचं.
हा. बर रामे, अ, दिवस बी मावळा आता. हा, हळूहळू जा.
चल जाऊ, चल जाऊ संप्याकडं.
हा.
दी हात हात दी. मी जरा तुझ्यापेक्षा बरं आहे अजून, गुडघं चांगलं चालतंय.
हाय, हाय, हाय. अयो.
जरा कमी खात जा की. हा?
काय लगा काय नाही.
पोत्यावानी झालाय हा.
अरे पहिलं खाल्लेलं लय खायचं पहिलं नका, आता खायला भेटतंय का रे? हा? सून फेकून भाकरी घालतीय. हा.
तशी तोंड हाणायचं ना तिच्या बा.
काय हाणतो का जीव आहे का आता? आणि तोंडा हाणल्यावर आपलं तोंडच बंद होईल ना.
आणि काय चालायचं तुझं आता ह्या वयात?
काय नाही जगायचं.
तुझं सगळंच बंद पडायला लागलंय. जरा हळू संपाप्पा.
अहो.
हो संपाप्पा.
कोण आले रे?
अरे जीवाचं जीवलग मैत्र आले रे.
अरे दिसायला कमी लागलो मला.
दामू अण्णा आलाय.
अरे अरे
दामू आहे. अरे दामू, लय दिवसातून भेटला लागानो तू.
ह्याचा दारू का? अरे हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
हो ना का? तुझ्या लक्षात हाय वय ना?
आता मैत्र हाय का कोण हाय ना का? हं?
आला का गावऱ्या पण मसनात जायला लागल्या आणि आता हॅपी बर्थडे करतो वय रे माझा.
अरे असू दे बाबा, हाय हाय जीवात जीव तवर काहीतरी करायचं आपलं.
अरे पोरा
हा.
लाखानो मी माझा जीव सोडून द्यायची बारी आलती र.
नाही नाही.
पोरगी अमेरिकेला, पोरगा मुंबईला, पोरा सुनबाई पोराला येऊ देत नाही इकडं.
हम्म. हा का? अरे काय पोरांचं खरं नाही बाबा, नुसतं गोखायचं काम आहे.
नाही नाही
माझा पोरगा अमेरिकेत आहे, पोरगी इकडे आहे, काय नाही काय.
काय नाही खरं. आणि रकमी गेली करोनामध्ये, तुला तर माहितीच आहे.
अरे आता काय आहे, पिकलेलं पाणी कधीतरी गळून पडणारच ना.
जीव मुठीत घेऊन जगतोय बाबा.
असू दे असू दे, चला.
तुम्ही दोघं दिसलात म्हणून जरा जीवात जीव आलाय बघ.
अरे आम्ही भेटलो आज, बघ ना कसा योग योग. म्हणलं अरे आज एकोणतीस मार्च आपल्या संख्येचा आज जन्म झाला होता. अरे काय का होईना म्हणलं आपण बर्थडे करायचा त्याचा. हे आलं मला घेऊन, मला तरी कुठलं चालता येतंय.
जोपर्यंत आयुष्य लाभलंय पुढचं ते असंच हसत खेळत घालवायचं.
खरंय खरंय लागा मग तुझं.
तरुणपणात आपण लय बर्थडे साजरे केले आणि
लय किती गाड्यावर फिरायचो, काय काय करायचो.
हा
सायलेन्सर काढून पळायचं. अरे सारे गावातलं दुपारच्या झोपेचं माणसं शिवाय देतात. गोखाय
सगळ्यात जास्ती मार ह्याने खाल्ला असेल बघ.
लय मार श्वासायला लय निवार गडी बरं का.
लय लय
लय रा पण तुझ्याकडे बघून पोरगा अमेरिकेला असल्यासारखं वाटतंय लागा.
येती मला पेन्शन बी येती थोडी, त्याच्यावर चाललंय म्हणायचं.
हायला का हाय मग बरं आहे, मग बरं आहे बरं आहे.
फोन बिन करत का, भेटा येत का?
अरे दोन शब्दाची चिठ्ठी नाही, फोन कुठून करायचं रे ते मला.
असू दे असू दे,
असलंच आहे रे. अरे आपले मैत्र आहेत म्हणून तरी जगावंसं थोडं वाटतंय, नाहीतर काय जगण्यात अर्थ आहे. आता परदेश मावळतीला गेला, एक ना एक दिवस डुबणार आहे. पण डुबायच्या आधी तुमच्याकडे बघितलं की डुब वाटत नाही बघ. अजून दोन चार पावलं टाकूच वाटत.
माझं बी तसंच झाले. पाणी आलं रे डोळ्याला, तू बोलला.
काय करतो?
एकमेकाला आपण तिघच म्हणायचं आपण काय.
सावकाश सावकाश जाची.
अरे नाही बाबा, तुम्ही हाय तर जाऊन देता नाही मला. नाही नाही कसं जाऊन देत?
नाही आम्ही आहे तू जाऊ देतोय, सहजासहजी नाही जाऊ देत.
आणि
ती यमाचा रेडा मारता तुम्ही, पण मला जाऊ द्यायचं नाही.
पण रेड्यावर तू बसल्यावर रेडा काय जिवंत राहील
Happy birthday to you.
Happy birthday,
Happy birthday to you.
happy birthday dear Sampa, Sampa Nana.
Birthday to you. Sampanana. असू दे असू दे नको.
असू दे असू दे, लय बरं वाटलं बघ.
मला बी लय बरं वाटत.
अरे ही मैत्री अशीच टिकून राहील मस्त.
जीवाची जीवलग तुम्ही. लय जुनी आठवण झाली.